बंजारा समाजाला आरक्षण मिळावं. जालना आणि बीडच्या आक्रमक मोर्चानंतर सोलापूरमध्ये देखील बंजारा समाजाचा मोर्चा निघाला आणि कन्नडमध्ये सुद्धा मोठा प्रतिसाद या मोर्चाला पाहायला मिळत आहे. खरं तर बंजारा समाजाचा बहुल हा तालुका आहे आणि त्या ठिकाणी मोठा मोर्चा निघणं अपेक्षित होतं. आपण पाहतोय की आता संपूर्ण रस्ता भरलेला आहे, सगळीकडे बंजारा बांधव आपलं पांढरे निशाण, सेवालाल महाराजांचं चित्र असलेलं पांढरे निशाण झळकवत तहसील कार्यालयाकडे जात आहेत. गेल्या काही दिवसापासून बंजारा समाज एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावं या मागणीसाठी आक्रमक आहे आणि अशाच प्रकारचा मोर्चा इतर अनेक जिल्ह्यामध्ये निघू शकतो. आयोजकांनी जालन्यातल्या हे स्पष्ट सांगितलं होतं की बंजारा समाज जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत रस्त्यावरती उतरलेला पाहायला मिळत मिळत नाही. आपण पाहतोय की कन्नड शहराचं हे दृश्य आहे आणि बंजारा समाज बहुल असलेला हा तालुका आहे. एकूणच आक्रमक असा बंजारा समाज झालेला आहे की एस टी प्रवर्गामध्ये तात्काळ सरकारने आरक्षण द्यावं. सरकार याकडे आता याची दखल कशी घेते हे पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन धनंजय दारुंटेसह रवी मुंडे, एबीपी माझा, कन्नड.